येरवड्यातील ऐतिहासिक पांडवकालीन तारकेश्वर मंदिरात दानपेटी फोडणारी टोळी येरवडा पोलीस स्टेशनकडून जेरबंद. पुणे येथील ऐतिहासिक पांडवकालीन तारकेश्वर मंदिराचं मुख्य दरवाजाचे लॉक तोडून त्या वाटे मंदिरात प्रवेश करून मंदिरातील स्टीलच्या सहा दानपेट्या फोडून त्यातील जमा झालेली अंदाजे 2 लाख रुपयाची रक्कम चोरट्यांनी चोरून नेली होती. या प्रकरणी सुधीर वसंतराव बांबुरे, वय वर्ष 67, राहणार शनी मंदिर येरवडा यांनी येरवडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील व पोलीस अंमलदार तुषार खराडे, अनिल शिंदे, सूरज ओंबासे, सुशांत भोसले, विठ्ठल घुले यांनी सदर गुन्ह्यातील पुणे ते अहमदनगर येथील अहिल्यानगरपर्यंत जवळपास 200पेक्षा अधिक CCTV footage पाहून आरोपींचा माग काढला. तसेच पोलीस हवालदार किरण गुटे यांनी तांत्रिक विश्लेषण करून या महत्त्वपूर्ण गुन्ह्यातील आरोपींना पकडण्यास महत्त्वाची कामगिरी केली. या सर्व टीमने अतिशय शिताफीने सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यास नाव पत्ता विचारून राजेश चोपडे, वय 21, राहणार मांजरी, पुणे, मुळगाव नागपूर असे त्या आरोपीने सांगितले. अधिक तपास करता त्याचे साथीदार नामे राजन पटेल, अक्षय शाहू, अथर्व बाटकर, अमित शेरिया या सर्व मूळ नागपूरमध्ये राहणाऱ्या आरोपींना अटक केली गेली. येरवडा पोलिसांकडनं याचा अधिक तपास चालू आहे.